गाईज, कसे आहेत सगळे? सध्या ना आम्ही अवतारात आहोत आणि रात्रीचे जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहेत.
सध्या आम्ही फ्रेश आहोत.
का?
सध्या आम्ही फ्रेश आहोत. आत्ता म्हणजे आत्तापर्यंत आम्ही जरा चांगल्या दिसतो.
हा काय, सकाळपासून आमचे मम्मीने कामाला लावली.
सकाळची
मम्मी सांग किती काम केलं.
कामवाल्या भेटल्या नाही मला, दोघी पण आजारी पडल्या.
दोघी
तर मग आता काय करणार? मग या दोघींना विचारलं कराल का, ज्या कधी करत नाही. मग दोघी जणी झाल्या रेडी. मग त्यांना मी हॉटेलमधून स्पेशल नान, अजून काय बटर नान, रोटी, छोले मसाला.
बटर नान आणि छोलेची भाजी.
आणि मावशी आमच्या अर्धा काम केला आणि त्या उठल्या सहा वाजता.
हम्म, आणि मग आता आम्ही जेवायला घेतो. आमचं डेकोरेशन चालू आहे.
चालू आहे.
सुशांत आलाय तर डेकोरेशन आमचं एकीकडे चालू आहे.
आणि एवढी डिटेलिंग मी माझ्या आयुष्यात बघली नव्हती.
फुलं लावायला मेजरमेंट कोण घेत यार?
पायलच्या मिरच्या, पायलने मिरच्या आणल्या आहेत.
आणि आज जेवणाचा बेत आहे. मम्मीचा पहिले सांगते, म्हणजे श्रावण आज सुटलाय, ऑफिशियली सुटलाय ना.
सुटला.
पण आमच्या पण आमच्याकडे कसं असतं, आम्ही गणपतीचं विसर्जन झाल्यानंतरच आम्ही श्रावण सोडतो.
काल पिठोरीला.
तर दृष्टीचं तुम्हाला तर ज्यांना बरेच जणांना माहिती नव्हतं, कारण की श्रावणात मी ब्लॉग नाही केलाय. बट आता सांगते का दृष्टीचा आणि माझा श्रावण महिना होता. कसा महिना गेला समजलाच नाही. भाजी खाऊन मला समजलं, मला लय बेकार वाटतंय.
बाबा मला समजला.
पण आता आमचं जेव्हा गणपती विसर्जन होईल तेव्हाच आम्ही श्रावण सोडू. सो
आता असं वाटतं दोन तीन दिवसासाठी काय खायचं, वाईट वाटतं मग नको नको.
तर आज जेवणाचा बेत आहे मम्मीचा कालवण बल्ल्याचा.
बाबा माझा बाल्याचा कालवण यो बघ कसला.
हम्म, आणि
बिचारी उपास करून दमली.
मी नाही बाबा उपवास करत, मी करायचं तेव्हा केलं.
हम्म, आणि व्हेजमध्ये आज आहे अ, छोले मसाला, रोटी आहे, अ, राईस आहे, दाल आहे, मिरच्या आहे, चटणी आहे, लोणचं आहे, बराच आहे.
लोणचं आहे, पापड आहे,
आणि बघूया, म्हणजे आज रात्रीच ब्लॉग स्टार्ट केला, उद्याचा पण दाखवेन. भरपूर तयारी चालू आहे घरामध्ये, जाम गडबड चालू आहे, जाम पसारा चालू आहे.
कारण पिंकू नाही आमची.
होय, आम्ही केलंय.
केला ग केला.
हा हे बघा, अशी बसलो आज आम्ही खाली बसलो जेवायला.
खाली किचन मध्ये किती दिवसांनी जेवायला बसलो.
असं किचनमध्ये भरपूर दिवसानंतर किचनमध्ये बसलो, कारण की हॉलमध्ये अख्खा भरलाय हॉल. मी तुम्हाला डेकोरेशनचा पण दाखवतो, दृष्टी काढशील ना व्हिडिओ. तर आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. आणि बाप्पा
सो क्यूट, मी जाम एक्सायटेड आहे.
नाही, आम्ही उद्या आणणार होतो पण आता परवा आणणार होतो.
हम्म कारण की बाप्पाला सजव सजवायचं काम आम्हीच घेतलंय स्वतःहून.
बाप्पाला मस्त सजवायचं.
तर उद्या बाप्पा आणायचा होता.
आणि लेजंड कोण आहे सांग? सायली पाटील.
हम्म उद्या बाप्पा आणायचा होता, बरं उद्या सगळी इकडे तिकडे. आणि साई स्पिराचा पण बाप्पा आहे छोटा, तर ते त्यांना सुट्टी परवा परवापासून भेटणार आहे. सो आम्ही बाप्पा परवा आणणार आहोत. तर उद्या काय काय गडबड होईल आमच्या घरात सगळा तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल. सो बघूया कसा काय होते ब्लॉग.
पायल तुझा वाट ताट
भारी
आम्ही सारे खवय्ये.
चटके मेन त्याच्यावर अलिबागचे
पापड लग्नापासून अजून संपतच नाही ते पापड.
हजार पापड ग मग आम्ही परत घेऊन आलते ना.
हम्म तर चला आम्ही जेवतोय आता आणि त्यानंतर तुम्हाला थोडासा दाखवतोय डेकोरेशन. अख्खा नाही दाखवणार, थोडा थोडासा दाखवतो.
ईश्वर तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू.
Guys good morning. आणि आमच्या घरात असं झालंय की रोज पार्सल, रोज पार्सल, रोज पार्सल काय ना काय.
आणि आंघोळ करून जरा जास्तच गरम झाले आता.
हा, आणि हे बघा डेकोरेशन आहे, काय अर्धा आहे हो, अजून पूर्ण होईल. आणि
आणि बटर
बटरफ्लायच्या पिना, वाव,
साडेचारशे चारशे रुपयाला.
साडेचारशेलाच.
मी देणार आहे तिला पैसे वापस.
आणि बटरफ्लायची कैची. रोजचं पार्सल, पण काय रोजचं पार्सल काय
साडेचारशे रुपये. तुला पंधराशे रुपये द्यायचं तुला.
आम्ही काय करतो?
मला देशील का नाही चारशे रुपये?
नाही, तू म्हणजे मम्मी आहेस.
करली.
लाज वाटते.
मम्मी चिंबोऱ्या.
तुम्हाला बनवलाय फोडणीचा भात, इनी दुष्टुनी
मी
हम्म
आणि भेंडी, कालची छोलेची भाजी आहे, हं?
नको मला बाबा,
मिरची आहे.
भाज्या नको, महिनाभर तरी भाजी नाही खाणार आता.
सोळाचा उपास खपला श्रावण महिन्यात.
नाही, गणपती नंतर सोडायचं आहे ना.
मग तो तुमचा हमपण आहे, आम्हाला नाही बाबा.
काय पण आहे
गट काय तुमचा तो काय एक.
आमपणा इगो.
राहू दे, गणपती नंतरच मम्मी आपल्याकडे सुटत ना मग.
ठीक आहे, सोडा,
आता
ठीक आहे.
आम्हाला काय
उद्या बाप्पा येईल, उद्यापासून उपास ना.
कसा तो काय द्या मकरात बसलाय.
नाही मम्मी, उद्या बाप्पा येईल तर उद्यापासून उपास.
उद्या स्वतः बाप्पा येईल.
उद्या खाऊ दे भाऊ आम्हाला. उद्या काय वार आहे?
उद्या काय माहिती,
ही आजचा वार काय आहे? तुम्ही उरणला निघले गुरु.
बुधवार. बुधवार नाही, उद्या गुरुवार आहे.
उद्या गुरुवार म्हणजे उपासच आहे.
हम्म. नाही पण उद्या गुरुवार आहे, मग भाजीच होईल. शुक्रवारी एकदा भाव खाऊ.
हाय हाय, किती कलाकाराचं आहे. इथं मला उपास आहे, इथं इथं इथं
<laughs>
तुला आवडतं ना?
माझे पाय रस्ता घालते मम्मी पायावर.
सॉरी.
काय काय
सॅल्यूट
सॅल्यूट.
काय सॅल्यूट.
सलाड.
उपासाला कंट्रोल. एवढा भाव असून नाकासमोर एवढा आम्ही खाऊ
आणि ते पण आम्ही राक्षसिनी असून,
असून आणि गटगटे बोंबील आम्ही खातून सगळा खातून फेवरेट फेवरेट, तरी तुमचं मन नाही जात.
म्हणजे उपास धरणं एवढी मोठी गोष्ट नाही आहे, बट आम्ही अशा दोघी राक्षसिनी होतो का कधीच उपवास धरत नव्हतो आणि मग येवेली धरलाय. काय बोलू, बोलायला काय नाही. बरेच दिवसातून व्लॉग चालू केलाय, म्हणजे मला असं वाटतं अख्खा श्रावण महिना मी व्लॉग नसेल केला, काय माहिती का असंच. जस्ट काल आम्ही जाम काम केलं, जाम म्हणजे मला असं वाटतं वर्षभराचा काम केलं असेल अजून ना दुष्टू.
गोला साफ केला, कानो कोपरा दाखव ब्लॉग मध्ये सगळं.
आता होम टूर करू.
हा
हा हॉल गेली हॉल टूर तरी करू.
पायल चूल गेली.
हा, गणपतीत एक एक असा छोटासा ब्लॉग बनवून त्याच्या हॉल टूर करीन पूर्ण. आमचा हॉल नुसता भरलाय काय ना काय गोष्टींना आणि भारी सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, आवडेल तुम्हाला बघायला. तर आता आम्ही मी आणि मम्मी जाणार आहोत मार्केटला उरणला, कारण की भरपूर साऱ्या गोष्टी आणायच्या आहेत. सामान वगैरे आणला यांनी आणि बाकीच्या गोष्टी पण आहेत अजून, तर त्या आणायला जायचं आहे. आणि उद्या गणपती बाप्पा घरी येणार आहे, तर उद्याचा पण ब्लॉग येईल. सो कनेक्ट राहा. Guys good morning. तर घाई गडबडीत मी कालचा काही शूट नाही केला, तर आज आम्ही चाललो बाप्पा आणायला. तर खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण की वर्षभर आम्ही वाट बघितली बाप्पा यायची आणि फायनली आज बाप्पा आणायला चाललो. आणि बरीच लोकं निघाले आहेत, सुमित भाऊ निघाले आहेत, दिवेश भाऊ आहे, सायलीताई घरातच राहणार आहे, पिंकू आमची बाहेर आहे, दृष्टू येते, भाई येत आहेत, स्मिरा साईश आहे, मम्मी घरातच थांबणार आहे. सो चला बघूया आजचा दिवस कसा जातो. कसं आहे? चांगलं आहे ना?
आमच्या घरी भांडी घासायला का तुम्ही येणार आहे का? आमच्या घरी पण तिथं गणपती आहे.
तो मोठा जावई दाखवला आहे ना, विनायक बारका जावई.
एसी त्यांनी बिचाऱ्याने पण एसीचा काही जास्त खर्च नाही, पण आता मस्त होतंय.
आम्ही गणपती बघायला, गणपती बाप्पा बघायला झालो.
तू पण तिथंच दिसते ना दिवेश, इथं
दाखव पाठी पाठी दाखव पाठी दाखव.
सांगा, बोला बोला नीट.
आपल्या जासईला.
गण गणपती बाप्पा आणायला चाललो.
तू कुठं करतो सर्व्हिसिंग? मस्त आहे तो.
गणपती बाप्पा की गणपती बाप्पा मोरया.
म्हणजे मेन म्हणजे काय सांगतो तो आपल्याला, हे करू नका, हे करा.
गणपती बाप्पा
स्मिरा साई गणपती बाप्पा कोण बोलाल?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
हो, याच्याकडूनच वापस आपण घेतलं.
हो
मी तर यावेळी बघितलं पण नाही.
ते तुम्ही
वाईट करतात.
चला चला.
ते तुम्ही इथं उतरा, मी साईडला.
Let's go.
कसलं काढू तर.
चला चला.
चला चला.
हा या भाऊ.
मला
उपसी
ती
ये बघू इथं बघा. वा किती क्यूट.
मेरा साईजचा आहे.
यो
हा ही घेत होता पण ही मोठी आहे.
कुठं कुठं कुठं?
बाय बाबा.
सरळ पण काढ, सरळ पण काढ.
माती दे हा असती मान पाटील हा पाटणीला.
फक्त
एक पाडू असं मागचं.
नको यांना दोघींना पाठी बसू दे. आपणच घ्यायचं ना.
दिवेश भाऊ तुमचा कुठला आहे?
हा
दिवेश आतमध्ये आहे का?
सेम असे असं आहे.
हा ये कलर मध्ये ना. झाला तो रेडी?
झाला, झाला.
झालं, रेडी येतो आतमध्ये ठेवा.
सावका.
गाईज आम्ही आलेलो आहोत गणपती आणायला आणि इथं किती भारी भारी गणपती आहे आणि स्मिरा साईजला सगळ्यात जास्त गणपती आवडलेला आहे. कुठला?
स्वामी आमचे.
स्वामी समर्थ. मस्त आहे ना गुड्ड्या?
श्री स्वामी समर्थ.
गुड्ड्या संचे टी शर्ट दाखवा. बाबा बाबा भारी र. हम्म? मस्त आहेत ना?
एक मिनिट दिवेश बस तिकडे.
हा, बस आतमध्ये ये, पाठ ठेव. पकड, पाठ. ठेव.
खाली ठेवू?
हा ठेव खाली.
असा असा इथं हात आणि एक पुढं असं एक पाटाला आणि पाटाला.
इथं हाजरा असं. हा, असं आहे ना?
थोडं इथं बसतंय ना?
भाऊ इथे घ्या थोडं.
हा ठेवला तिथं, नंतर तुम्हाला उतरल्या उतरल्या तुमच्या हातात. हा नीट बसा आता.
छोटा घेतला का?
हा घेतला घेतला.
ओके.
चला,
काय होतंय?
सावकाश.
बाप्पा!
आता ये. आता. हे कशाला थांब थांब, त्यांच्याला जागा कर.
नाही सरकणार.
सरळ यांनी तिकडे बघू पाठी. आधी कुठला उघडायचा?
नाही, उघडू नको, पहिले लावून दे. तिकडे जाऊन दे, तिकडे.
हा, एकदम जुन्या खाली नको.
नाही नाही, इथे.
छोटा छोटा.
कसा कलर आहे बाबू?
थांब.
आई काय बोलता, मेरी दोस्त किधर थी?
बघ दोस्त आली. भगवानचा बघू. वा
मस्त.
हे गेल्या वर्षीचा होता तसा आहे ना?
थोडा गेल्या वर्षी ना मोठा होता तो, आम्ही पेंटिंग केलेली
आपला जसा
नाही हो,
ना.
मोठा होता त्याचा छोटा आहे.
बारका बारका असाच होता
हा हा,
हा ए आपण पेपर लावू हं आता ते
ना.
आई तिकडे आहे ना उंदीर.
पाटाला.
वा, त्याला अजून फेटा बिटा लावायचं.
त्याला आता पुरा सजवायचा आहे.
हम्म केलं पाहिजे.
गब्दुल्ला.
गोलू मोलू आहे ना गणपती?
हम्म.
बरोबर आहे. बघा पाटलांना शोभल असं.
आणि इंडियन स्किन टोन आहे,
हे मस्त आहे ना.
इंडियन स्किन टोन आहे आपला स्किन.
असंच काही हे बनवलं ना बॉर्डर, आम्हीच कापड दिलं
मस्त आहे ना?
भारी.
मस्त बनवलं.
ए आम्ही यांचं पण बघून आलो तिकडे.
गाईज, आमच्या उरणमध्ये एवढे सुंदर सुंदर मूर्ती आहेत म्हणून आम्हाला बाहेर जायची गरज नाही लागत. एवढं सुंदर आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही पण या उरणमध्ये. काय जयेश आर्ट असं नाव आहे.
जयेश आर्ट.
आणि तिथं मी दाखवलं इकडच्या मूर्ती जाम भारी.
हम्म.
हे मस्तच केलंय.
करा का आपल्याला माहितीच नाही. काय रे? माहितीच नाही दादा, पाहिला इथंच आलता.
याला नाही का मला बोलते मी येतोय. मी म्हणलं, ये हं गणपतीला. तर मला काय माहिती कोणी बोलवलं नाही ना त्याला.
ए सजेशला सांगलंस का करायला ते?
नाही सांगितला. थांबा थांबा,
फोन करा
पिंकू, आम्ही खूप अडलेलो
सांगते सांगते.
बरं, तुझ्या लक्षात आला तुम्ही.
आहोत डेकोरेशनच्या पुढचा, तर आम्हाला तुझा
मी पण बघला, पण मी आता तीन दिवसाचा.
समजत नाही आम्हाला काय करायचं.
बघ. तुमची काय अजून काय चेंजेस पाहिजे असतील तर सांगा.
सांगा आम्हाला डेकोरेशन वाल्याला विचारलेलं बरं.
ठीक केला, ठीक केलं. एक मिस्टेक झाली. अरे गणपती चार दिवस नाही आपला, अडीच दिवस आहे.
हल्ली पॅम्पलेट वर चार दिवसाचं टाकलं यांनी.
नऊ तारीख आहे, नऊ नऊ तारीख.
हा कर कर. हा.
पाहिजे दिसतो त्याच्या उंदराला फक्त तेलाचा ब्रशने फिरवला का तो दिसल हो, वेल यो लावला म्हणून. हम्म.
चल पटकन.
गुड गुड.
दुष्टू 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 दुष्टू.
बाबू, हलवायचं नाही ते.
ए चल चल, मेंटल पकड ना.
ही शपथ.
अर्धवट थांब थांब थांब. चल चल. राम राम, जय श्री राम. यो पकड, यो पकड, बांबू बांबू. चलो, जय श्री राम, जय श्री राम,
मम्मी लाद्या पुसा. नाव नाही काय नाही. हाय हाय.
जय श्री राम.
चला.
ये लाईट पण आली.
काय आणला पिल्लू?
हा.